बातमी आहे Baramati तून. Baramati मध्ये अल्पवयीन मुलगी राहत्या घरातून गायब झालेली आहे. Baramati तील डोर्लेवाडीतील ही धक्कादायक घटना उघडकीस आलेली आहे. Baramati तली ही घटना आहे. Baramati तील डोर्लेवाडीतील ही धक्कादायक घटना आहे. राहत्या घरातून अल्पवयीन मुलगी गायब झाली आहे. अल्पवयीन मुलींबाबतच्या सातत्यानं अशा बातम्या समोर येत आहेत. बदलापूरमध्ये अल्पवयीन मुलीवर अत्याचार, तर इकडे ठाण्यामध्ये सुद्धा अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्यात आला. त्यानंतर आता Baramati मधून ही बातमी समोर येते, अल्पवयीन मुलगी आपल्या राहत्या घरातूनच गायब झाली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर. नवनाथ, काय हे संपूर्ण प्रकरण आहे?
नक्कीच श्रेयस, कोलकाता येथील डॉक्टर महिलेवर झालेला अत्याचार आणि हत्या, त्याचबरोबर आता बदलापूर या ठिकाणी अल्पवयीन मुलीवर, दोन मुलीवर झालेला अत्याचार या घटना ताज्या असतानाच आता Baramati तालुक्यातील डोर्लेवाडी या गावामध्ये देखील एक अल्पवयीन मुलगी जी आहे ती घरातून गायब झाल्याची धक्कादायक घटना जी आहे ती सोमवारी सकाळी 12च्या दरम्यान सुमारास ही घटना समोर आलेली आहे.
जी
खऱ्या अर्थाने या राज्यामध्ये आता महिला सुरक्षित आहेत का नाहीत हाच खरा प्रश्न उपस्थित होत आहे. कारण या घटना ज्या आहेत महिलावरती असतील किंवा अल्पवयीन मुलीवरती असतील, घटना ज्या आहेत ते सातत्याने घडत आहेत.
जी.
काल या राहत्या घरातून ही नववीत शिकणारी जी मुलगी आहे ती गायब झालेली आहे आणि तशा पद्धतीने तिच्या आजोबांनी Baramati शहर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिलेली आहे. अज्ञात इसमाच्या विरोधात तक्रार दिलेली आहे आणि पोलीस जे आहेत ते आता या मुलीचा तपास घेत आहेत. श्रेयस,
चौकशीमध्ये काही बातमी समोर आलेली आहे, काही माहिती मिळालेली आहे की काय प्रकरण होतं, तिचं अपहरण करण्यात आलं असावं किंवा आणखी काही प्रकार?
अद्याप तरी नातेवाईकांकडून तशा पद्धतीने कुठलीही कल्पना देण्यात आलेली नाही. मात्र राहत्या घरातून मुलगी जी आहे ती गायब झाल्याने नातेवाईक देखील हतबल झालेले आहेत आणि त्यांनी Baramati शहर.
जी जी या संदर्भातली काही ताजी घडामोड आली तर आपल्यापर्यंत पोहोचवतच राहा. तुर्तास धन्यवाद नवनाथ आपण दिलेल्या माहितीसाठी.